मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी यांच्या शुभ हस्ते आदिवासी आणि दुर्गम भागातील न्यायालयीन प्रक्रियेच्या वेगवान पर्वाची सुरुवात. पालघर, दिनांक दहा ऑगस्ट. जिल्ह्यातील आदिवासी बहुल जव्हार तालुक्यातील नागरिकांना आता न्याय मिळवण्यासाठी लांब प्रवास करावा लागणार नाही. अत्याधुनिक व सुसज्ज अशा नव्या न्यायालय भवनाचे लोकार्पण करण्यात आले असून आदिवासी आणि दुर्गम भागातील न्यायालयीन प्रक्रियेच्या वेगवान पर्वाची सुरुवात झाली असल्याचे प्रतिपादन मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी यांनी केले. आज विधी क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले या लोकार्पण सोहळ्यास मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे, न्यायमूर्ती सेठना, ठाणे जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीनिवास अग्रवाल, आमदार हरिश्चंद्र भोये, पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, राजे महेंद्रसिंग मुकणे, जव्हार तालुका वकील बार असोसिएशनचे अध्यक्ष प्रसन्न भोईर, जव्हारच्या दिवाणी न्यायाधीश माया मथुरे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. तसेच न्यायालयीन अधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधी, पोलीस अधिकारी, वकील संघाचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांची उपस्थिती लाभली. पूर्वी जव्हार व आसपासच्या गावातील नागरिकांना न्यायालयीन खटल्यासाठी तलासरी, पालघर किंवा नाशिकपर्यंत प्रवास करावा लागत होता. यात वेळ, पैसा व श्रमाचा खर्च मोठा होत असे. आता हे न्यायालय स्थानिक पातळीवरच कार्यरत असल्यामुळे नागरिकांना जवळच्या अंतरावरच न्याय मिळू शकेल. त्यामुळे ग्रामीण व आदिवासी भागातील न्यायालयीन प्रक्रिया अधिक वेगवान व सोपी होणार असल्याचे न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी यांनी सांगितले. नवीन न्यायालयाच्या माध्यमातून ई कोर्ट सेवा, ऑनलाईन खटला नोंदणी तसेच व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुनावणी यासारख्या सुविधा सुरू करण्याचीही योजना आहे. यामुळे नागरिकांना डिजिटल न्यायव्यवस्थेचा लाभ घेता येणार असल्याचे न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी यांनी सांगितले. या लोकार्पणमुळे जव्हार व आसपासच्या ग्रामीण भागात न्यायालयीन प्रक्रियेच्या सोयीसुविधांचा दर्जा मोठ्या प्रमाणात उंचावला असून आदिवासी भागात न्यायव्यवस्थेच्या नव्या पर्वाची सुरुवात समाधान न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी यांनी व्यक्त केली.
सन्माननीय न्यायमूर्ती आणि इतर मान्यवरांतर्फे कलाकारांचं अभिनंदन.
आधा उधर आधा उधर हो जा. ए ए थांब.
ओके.
मनमोहक सोहळ्यामध्ये नेत्रदीपक नृत्य सादर केल्याबद्दल सर्व कलाकार बंधूंना धन्यवाद. आदरणीय सन्माननीय न्यायमूर्ती आणि मान्यवरांचं औक्षणद्वारे स्वागत. सन्माननीय न्यायमूर्ती देशपांडे मॅडम यांचंही, त्याचबरोबर सेठना साहेब यांचं देखील औक्षण.
एक मिनिट सर, हा.
सन्माननीय न्यायमूर्ती आणि इतर मान्यवरांद्वारे नवीन इमारतीच्या कोनशिलेचं अनावरण.
आणि आम्ही वेळेवर आलो सर. लगेच इथे या. आपण या बाजूला या ना, या बाजूला या.
किती किती
हां, फिफ्टी फिफ्टीच होत आहे छान.
या जवळ जवळ.
तिरके तिरके थोडेसे मागे मागे.
सी मध्ये थांबा सगळे, सी.
आबा आबासाहेबांना बोलवा.
थोडं मागे
हे जा घेऊन या कोणी.
आले आले आले. थोडं मागे.
आणि मुकणे सरांना पण आणा.
राजा अण्णा.
आबा इकडे या, इकडे या. त्यांनी बोलवलं तुम्हाला. हा, मुकणे सर इथे या. या इथे या, मध्ये या. जरा मागे या प्रत्येकाने.
जरा फोटो येईल असा.
थोडं फोटोसाठी छान मागे या.
सन्माननीय न्यायमूर्ती आणि मान्यवरांच्या हस्ते कोनशिलेचं अनावरण.
थांबा हा. सर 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 सर
सर.
आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात.
सर, थोडंसं सर, सबका क्रॉसमध्ये चेहरा सगळ्यांचा दिसेल असा.
अतिशय सोहळ्याची सुरुवात झाली आहे.
सर, पाठीमागे सर का सर का अजून सर सर या पाठीमागे थांबा. हा, नाही, हे पाठीमागे, पीछे जाओ, पीछे जाओ. हम्म, अजून गेले गेले सगळे. Okay sir. थांबा, मी अरेंज करतो मग नंतर. सर, फोटो निघाले सर. एक मिनिट हा. ग्रुप थांबा हा. ओके.
सन्माननीय न्यायमूर्तींच्या हस्ते नवीन इमारतीचं लोकार्पण झालेलं आहे.
नाही झालं. हो.
सन्माननीय न्यायमूर्ती मॅडमच्या हस्ते नवीन इमारतीच्या उद्देशिकेचं अनावरण.
सर जी.
आपण सर्वांनी सभामंडपामध्ये
ओके, चालू चालू कर.
सगळ्यांनी
शिपाई.
सन्माननीय.